पाच सहा दिवसानं लाईव्ह घेतलीये. या सर्वजण. मुलांचे अभ्यास चालू असते, मग काय मोबाईल आपल्या हातात येत नाही ना. त्याच्यामुळे. कसे आहेत तुम्ही? झाली का संक्रांतीची तयारी? आमच्या लेडीज कंपनीला सांग विचारते. कसे आहेत तुम्ही? खूप वेळ बसावं लागतं लाईव्ह मध्ये, तेव्हा कोणीतरी येत. चला लवकर लवकर या ताई, दादा, अक्का. आम्ही खूप छान असा हा गणेश वेल लावला आहे, तर याला मस्त कळ्या पण आल्या आहेत. आता याला फुलं सुद्धा येतील. छान कळ्या आल्यात. हा शेपाच्या भाजीसारखा वेल असतो, एकदम शेपाच्या भाजीसारखा. याला आमच्या इकडं गणेश वेल म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात बघा. छान अशा कळ्या पण लागल्या. एकदम छान असे झाड आले, मस्त असे. ही मधुमालती म्हणतात. याला काही फुलं कधी लागतायत काय माहित.
बघितले का आमचे झाडं किती छान आलेत. मला तरी खूप आवडतेत, पण काही झाडांना फुलंच लागत नाही. आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, व्हिडिओ बघत जा, सबस्क्राईब करा चॅनेलला. लाईव्ह सारखं सारखं नाही घेऊ शकत. लाईव्हमध्ये कोण येत पण नाही असं होतं ना. जर सगळं भरपूर जण येत असतील, जॉईंट होत असतील तर लाईव्ह घ्यायला काही हरकत नाही. एक आणि दोन ते असताना मग काय लाईव्ह घेणार. बिना लाईव्हमध्ये सामील होत जा, सबस्क्राईब करा चॅनेलला. तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना लाईक सबस्क्राईब करता तेव्हाच तुम्हाला पण दुसरे करतील ना. श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? चला कोणच येत नाही, चला बाय बाय. चार मिनिटं होऊन गेले तरी पण कोणी येत नाही, मग लाईव्ह घेऊन काय फायदा आहे ना. चला पुढल्या लाईव्हमध्ये. धन्यवाद.